हे हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. आणि आज आहे दीपपूजन, अमावस्या आहे आज. आणि सकाळ सकाळ खूप गडबड होती. ऑफिसला निघाली, ट्रेन भेटली. ट्रेनमध्ये इतकी गर्दी होती. सो आणि पटकन पोहोचते मी, हार्डली 10 मिनटामध्ये पोहोचते. सो थोडंसं वॉकिंग डिस्टन्सवर आहे. सो मग पटापट पटापट चालत चालत चालली होती. ऑफिसला पोहोचली, चहा घेतला आणि ऑफिसचं काम चालू केलं. सो आज तर उपवास होता म्हणून चहा घेतला स्पेशली. आणि पटापट पटापट कामं करायची होती खूप सारी. सो त्याच्याबद्दल पटापट छोटंसं असं एक क्लिप काढली आणि मग ऑफिस आलो. इतका पाऊस पडतो ना आजकाल ऑफिसला यायच्या टायमाला, ऑफिसला जायच्या टायमाला. तुमच्या इथेही असंच पडतं काय, नक्की कमेंट करून सांगा. आणि जायच्या वेळेस पण गर्दी होती, फास्ट होती, कारण मला कृषिकाला पण पटापट भेटायचं होतं. सो मीही खूप गडबडीमध्ये होती आणि या गडबडीमध्ये पटापट पटापट जर गेली. सो ट्रेन यायला हार्डली 2-3 मिनटं होती. मग ट्रेनही आली, पटापट ट्रेनमध्ये चढली आणि पटापट जायची घाई इतकी होती प्रमाणाच्या बाहेर. आणि नेहमीच घाई असते. आज दीपपूजन होतं तर स्पेशली मी पटापटच निघाली होती आणि फुलं वगैरे घेतली स्टेशनला आणि सोबतच मग निघाली पटापट पटापट, ऑटो वगैरे पकडली. थोडीशी क्लिप, ट्रेनमध्ये जागा भेटली आज, थोडंसं निवांत होती म्हणून जागाही भेटली. घरी पोहोचली, पटापट फ्रेश झाली, अंघोळ केली, माझ्या बच्चूला घेतलं, थोडंसं टाईम स्पेंड केला त्यासोबत, अर्धा तास खेळली आणि तीही खूप खुश होते मी आल्यावर. आई आई आई, खूप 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 खुश होते. मग दीपपूजनासाठी पाट वगैरे सजवला, सर्व गोष्टी केल्या, दिवांची पूजा केली. आणि कृषिकाचंही माझं औक्षण करायचं होतं. सो त्या निमित्ताने पटापट सर्व देवांचीही पूजा करून घेतली. आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज गुरुवार होता, हळदीचं लेपन करायला सकाळीच पॉसिबल नाही झालं तर संध्याकाळी केलं. सो दिवा लावला, माझ्या कृषाचं औक्षण केलं. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. अशा प्रकारे आमचा दिवस गेले. बाय.